आणि बातमी कळवणमधून आहे. कळवणमधील तीर्थक्षेत्र मार्कंडेय ऋषी पर्वत प्रशासनाकडून आता दर्शनासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. गेल्या दोन वर्षापासून जीर्ण झालेल्या जिन्याची अद्याप दुरुस्ती झालेली नाही, तर यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तीर्थक्षेत्र मार्कंडेय ऋषी पर्वत प्रशासनाकडून आता दर्शनासाठी बंद करण्यात आल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र मार्कंडेय ऋषी पर्वत प्रशासनाकडून आता पावसाळ्यात दरड कोसळण्याचं प्रमाण जीर्ण झालेल्या जिन्यासंदर्भात दक्षता घेऊन दर्शन बंदी करण्यात आलेली आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या आदेशाची अवहेलना करून दर्शनासाठी जाण्याचा हट्ट धरलेला दिसून येतोय. काही लोक धार्मिक आस्थेमुळे तर काही जनपरंपरेचा भाग म्हणून अशा ठिकाणी जाण्यासाठी आग्रह धरतात. जर प्रशासनाने बंदी घातली असली तरी यामुळे प्रशासन आणि स्थानिकांच्यात तणाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते.
त्या कारणासाठी मार्कंड ऋषी पर्वताचं दर्शन बंद करण्यात करण्यात आलं होतं. आपण त्याच ठिकाणी आहोत. आपण बघू शकतो का हा जो जिना आहे हा जिना कमकुवत झालेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून हा जिन्याची दुरुस्तीचं काम हातामध्ये घेण्यात आलेलं नाही आणि आपण बघू शकतो का प्रशासन म्हणतं दर्शन बंद करण्यात आलेले आहे. आपण मात्र बघू शकतो का जे भाविक आहे दर्शनासाठी जाणारे ते दर्शनासाठी जाताना आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकतो का मोठ्या प्रमाणात भाविक या दर्शनासाठी जा जाये करताना आपल्याला दिसत आहे आणि जो सुरक्षेच्या कारणानिमित्ताने जे दर्शन दर्शन ठिकाण जो जिना बंद करण्यात आलेला होता, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रशासनाचा एकही कर्मचारी उपलब्ध आपल्याला या मागील सोमवती अमावस्येच्या निमित्ताने या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. जवळजवळ नव्वद हजार ते एक लाख पब्लिक मार्कंड ऋषी पर्वतावर दर्शनासाठी आली होती आणि त्या ठिकाणी वरती जीर्ण झालेला जीर्ण झालेला जिना आहे आणि तो त्या जिन्यावरती मोठा प मोठ्या प्रमाणात भाविकांची कोंडी झाली होती आणि त्या ठिकाणी काही नागरिक पाय घसरून पडले होते. आणि त्याच्यानंतर या प्रशासनाने दखल घेऊन आणि यावर्षी सोमवती अमावस्येच्या निमित्ताने गेल्या दोन दिवस दोन दिवसापूर्वी एक प्रसिद्धीपत्र नोटीस जारी केली होती. मात्र त्यानंतर देखील नागरिक भाविकांनी दखल घेतली नाही आणि आज देखील आपण बघू शकतो का मोठ्या प्रमाणात भाविक मार्कंड ऋषी पर्वतावर दर्शनासाठी आलेले आहेत. पण आपण बघू शकतो का जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे पोलीस प्रशासन उभा आहे आणि त्यांनी वरती जाण्यासाठी नागरिकांना सक्त मनाई केल्यामुळे नागरिक थोडेफार प्रमाणात पोलीस प्रशासनावरती नाराज झालेले आहे. मात्र त्यांचं काम आहे, वर वरतून आदेश आला त्यांना पाळणं भाग आहे.
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सहा महिन्यानंतर येणारी सोमवती अमावस्या, तर त्यावेळेस सगळे भाविक भक्त येत राहतात.
साधारणपणे वर्षभरात जर अमावस्या दोनच वेळेस येत राहते सहा सहा महिन्याच्या कालावधीमध्ये, तर त्यावेळेस येताना हा जो एक आपला रस्ता आहे साधा आणि हा जो जिना आहे, हा जिन्याचं पूर्ण जीर्ण पद्धतीने झालेलं आहे. तसं वरती बघितलं तर एक कुंड जिथे सगळे स्नान करतात, तसं वरती मान्यतेनुसार दोन कुंड आहे, पण महत्त्वाचं जे मार्कंड ऋषीचं जे मंदिर आहे त्याच्या बाजूला आहे ज्या जिथे स्नान करतात ते स्नान करण्याच्या ठिकाणी व्यवस्था परिपूर्ण नाही आहे. तर त्या
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.